कर्नाटकमध्ये होणाऱ्या आगामी सामाजिक आणि आर्थिक सर्वेक्षणावरून मोठा वाद पेटलाय. लिंगायत समाजाच्या सर्वोच्च संघटनेनं समाजातील सर्व सदस्यांना या सर्वेक्षणामध्ये स्वतःची ओळख ही हिंदू म्हणून नव्हे तर वीरशैव लिंगायत म्हणून नोंदवण्याचं आवाहन केलेलं आहे. या आवाहनामुळे राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ माजली आहे. लिंगायत समाजाचा मुद्दा संवेदनशील ठरत आहे, कारण हा समुदाय दीर्घकाळापासून हिंदूंपासून स्वतंत्र धर्म म्हणून मान्यता मिळवण्याचा प्रयत्न करतोय. समाजातील मोठा घटक असा दावा करतो की लिंगायत हा वेगळा धार्मिक गट आहे आणि त्यांना स्वतंत्र ओळख द्यावी. येत्या 22 सप्टेंबरपासून कर्नाटकमध्ये जातीय जनगणना सुरू होणार आहे आणि त्याआधीच वीरशैव लिंगायत महासभेनं हे अधिकृत पत्रक जारी केलेलं आहे. समाजातील सदस्यांना त्यांनी स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत.
Zee 24 Taas.